हा मामा, तुमचा परिचय आणि हा बघा किती नंबरचा आहे त्याच्याबद्दल माहिती सांगा.
बघा नंबर चौदा, कारभार या हल्लाप्पा शिदाप्पा सुरनवर बकरी तालुक्यात आले. त्याला चार दिवस झाला आज. तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. बघा नंबर चौदा, कारभारी हल्लाप्पा शिदाप्पा सुरनवर आणि बघा नंबर चौदा माळशिरस तालुक्यात रवाना झाला. त्याला आजचा चौथा दिवस आहे. बाकी बाळूमामाचा काय अनुभव पाहिजे तर देताव आम्ही तुम्हाला. बाळूमामाच्या बकऱ्यामध्ये सेवा केल्यावर बाळूमामा काय करतं, लोकांना बरकत देतेत मामा. मामांची बरकत असती. शेती पाणी काय भूमी माता पिकल्या जाती. बाळूमामाची मेंढरं, काळ्या करवंद शिंगाच्या मेंढ्या आपल्याला प्रसन्न होते त्या बाळूमामाच्या. ही अनुभव गेल्या पंचवीस वर्षापासून आहेत. माझं पण गाव झंजेवाडी, तालुका माळशिरस. प्रत्येक बग्यामध्ये असणारा मी भक्त आहे बाळूमामाचा. आणि आपल्या तालुक्यातल्या मंदिरवरही प्रवचन करतो आम्ही, सांगतो भक्तांना असं करा तसं करा, अशी सेवा करा. हा भंडारा मोठा आहे, बाळूमामाचा समुदान मंथन केलेला भंडारा आहे. या भंडाऱ्यात ताकद आहे. आल्यानंतर आरतीला आल्यानंतर आपण आरती घेऊन, दर्शन घेऊन, आरती घेऊन कान्या औषधी वेदी जर जरा प्रसाद, प्रसाद महत्वाचा आहे. प्रसाद अंगातला रोग राया काय असेल ती काढून टाकणारा देव आहे बाळूमामा. मान मोठी ताकद आहे. पंचवीस वर्ष झाले सेवा करता. या कारभाऱ्यांच्या वडिलाची आमची मुलाखत गेल्या दहा वर्षापूर्वीच होती. यांचं गाव तालुका, थांबा जरा, तालुका सौंदती, जिल्हा बेळगाव यांचं गाव, हिरेबुडनोर यांचं गाव सौंदती तालुक्यात जिल्ह्यात. ही कर्नाटकचा बघा मामानी बाळूमामानी कर्नाटकच्या माणसांना कारभाऱ्यांना बघ दिलेत. एक नागापाला, एक सीतापा कारभारी. आमचं ही जी कारभारी मोठं कारभारी यांचं पप्पा तो पंच होतं बाळूमामाच्या मेंढरात. कारभार पण करून किती बागेत पंच होतं, चांगलं बरेचच बघत ताब्यात होतं त्यांच्या सीताप्पा कारभारी यांच्या. कारभारी आपलं लॉकडाऊनच्या काळामध्ये तो सीताप्पा कारभारी आपल्याला सोडून निघून गेले.
असं झालं. बाई गणपतरावजी देशमुख, तालुका सांगोला, ते आबांचं आणि त्यांचं निधन त्याच दिवशी झालंय. आबांचं आणि त्यांचं त्याच दिवशी निधन झालंय. ही प- ही जी बाळूमामाची मेंढरं आहेत ती प्रत्येकाच्या रानाला, प्रत्येकाच्या घराला, प्रत्येकाला पावणारी बकरी आहेत. कोण अपंग असेल त्याला पायी देणारा बाळूमामा, कोण जलामताच मुका असणारा त्याला वाचा देणारा बाळूमामा, आणि ज्याला मूल नाही त्याला मूल देणारा देव बाळूमामा. जगाचा देव आहे, सगळे जगाचा देव, ही जगाला आशीर्वाद देणारा देव आहे. लिंबा नारळाच्या देवऋषाकडे जाण्यापरास बाळूमामा महत्वाचा देव आहे. आणि हीच बकरी एक नंबर पासून महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये बघा नंबर एक पासून एकोणीस बघायचं बाळूमामांचं. आज कुठल्या बी जिल्ह्यात आहेत, नगर जिल्ह्यात आहेत, पुणे जिल्ह्यात आहेत, इकडं सांगली जिल्ह्यात आहेत, सातारा जिल्ह्यात आहेत. ही बकरी आता सातारा जिल्ह्यातनं झाली बघा नंबर चौदा. या बकऱ्यांची सेवा केल्यावर कुणाला काही कमी पडत नाही, ह्या अनुभव आहे. आणि आमच्याबद्दल जर सांगायचं म्हणलं तर माझ्या तव्यावर भाकरी भाजत नव्हती. एक दहा रुपयाची माझी गरज कोण करत नव्हतं. त्यावेळेस मी बाळूमामाकडे गेलतो. त्यावेळेस यांच्या पप्पाने आम्हाला बोलवून घेऊन बाळूमामाच्या मेंढरामध्ये दाखल केलं. त्याला बी आज जवळजवळ एकवीस बावीस वर्ष झालं आम्ही बाळूमामाच्या मेंढरामध्ये सेवा करतो. पण सेवा करताना नीतीनं करायचं. या बाळूमामाचा असा चमत्कार आहे. मामा मागल त्याला काय देणार नाहीत, पण संसारात जी भक्त चांगला आहे त्याला लागल ते पुरवल्याशिवाय न राहणारा देव बाळूमामा आहे बघा. आज आपल्या बी तालुक्यात बऱ्याच ठिकाणी मंदिर आहेत, बऱ्याच ठिकाणी मंदिर आहेत. गिरवीला मंदिर आहे, आज आपल्या चांदापुरीला मंदिर आहे, आपल्या धरमफळ गावामध्ये मंदिर आहे. परवा आपल्या सरपंचाचं मंदिर झालं धरमफळ गावामध्ये. माझं चार बारे मी चार पाच वेळा त्या मंदिरावर बी जाऊन आलं, प्रवचन केलं. माऊली सरपंच आपले धरमफळचे सरपंच माऊली दादा कांबळे, सगळ्यांच्या आशीर्वादानं बाळूमामांची बगी बी चालते. जो बाळूमामाकडे गेला त्याला मामाने पोटीशी धरले. मामाकडे जातो ते जात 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 बाळूमामा त्याला श्रीमंत करतय. मामाने सांगितलंय नीतीने रावे कधी कमी नाही होत. बाळूमामा म्हणले धनगरे कुळीचा निक्या बाळूमामाने उद्धार केला नाही. मामा बोलले या पृथ्वी तलावरलं कोण असेल ती माझा आहे, कोण असेल ती माझा आहे, असं मामा बोलले.
आणि संसारासाठी बाळूमामाच्या मेंढरामध्ये कधीच कोण भक्त आल्याला कधीच वायपाट गेला नाही. ही जिवंत उदाहरण आहे, जिवंत उदाहरण आहे. तुम्ही मंदिरावर सेवा करा, बाळूमामाच्या मेंढरात सेवा करा, तुम्हाला कधीच काय कमी न पडू देणारा देव बाळूमामा आहे. गेल्या सव्वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासूनचा अनुभव तुम्हाला सांगितला जातो. मी ज्या वेळेस मी माझ्या गावातून निघून गेलतो बाळूमामाच्या मेंढरात, त्यावेळेस आम्हाला कोण दहा रुपयाची गरज करत नव्हती. अनेक जणांनी सांगितलं सावकाराला पैसे मागायला गेलं तर अनेक सावकारांनी पैसे डबल टिबल घेऊन सांगितलं या माणसाला पैसे देऊ नका, ह्यो बुडवे. आणि आज आम्ही पंचवीस वर्ष झालं बाळूमामाच्या मेंढरात आहे. नीतीनं राहतो, कुणाचं दहा रुपये हातात घेत नाही आणि आम्हाला सुखी ठेवलं मामाने. आणि आम्ही अशी सेवा करतो, कारभारी समोर आहेत, न स्वार्थी सेवा केलं ना बाळूमामा पाहिजे तेवढं देते, नाही असं नाही. आता पण माझी आठ नऊ लाखाची केळ झाली मामांच्या कृपेनं. असं आहे ती. बाळूमामा कोणाला काय दिल ती दिलं तर छप्पर फडकी देणारा देव समोर आपल्या, पण त्याला बी नीतिमत्तेने वागावं लागतं. परत ज्याचं घाम गळतो त्याचं रक्त सांडतं या बाळूमामाच्या मेंढरातनी. सगळ्या बकऱ्यामध्ये मी असतो, या बऱ्याच बकऱ्यामध्ये मी कारभाऱ्यांच्या ओळखीचा आहे, सगळं आहे. तुम्हाला ही मुलाखत आणि गोर गरिबाला, सामान्य माणसाला सामान्य माणसाला गोरगरिबाला आशीर्वाद देणारा आपला बाळूमामा, सगळ्या जगाचा बाळूमामा, तिरीलोकी झेंडा जगामध्ये फिरणार असा पुत्र दिला तर असा दे म्हणाल्या बाळूमामाची मम्मी. त्यावेळेस आलशीत नाथाच्या नवसाचा बाळू देव बाळूमामा असलं झालंय. त्यामुळं बकऱ्यातला अनुभव, बकरी राखल्यावर काय होतं, बकऱ्यांच्या कातरणीला गेल्यावर काय होतं, बकऱ्यांची कातरण केल्यावर सव्वा महिने सेवा बाळूमामा धरून घेते, तर एका बग्यात जरी केली तरी त्या भक्तांना सेवा करायची. आल्यानंतर वाघरीत शिरायचं, लोकर याचायची, बकरी आणून द्यायची, मेंढ्या कातरून घ्यायच्या. ही जर कामं केली तर सव्वा महिन्याची सेवा बाळूमामा एका बग्यात धरून घेते बाळूमामा. आणि त्यातली त्यात जी सेवा करतोय आपल्या मागं काय गंडीतर आहे, पिशाची बाजू आहे, त्या माणसाने आयुष्य येऊन त्या भक्तांना सेवा करून आपल्या मागला भोग काढून घेऊन जायचं. सव्वा महिन्याची करू, सव्वा सहा महिन्याची करू, कोणाची सेवा सव्वा वर्षाची असती, असं चालू आहे. ह्या बघा असं चालू आहे, तर प्रत्येक बघा असं चालू आहे. आणि ह्या बघ्यात चांगली बरकत मिळते, प्रत्येक बघ्यात बाळूमामाच्या बरकत मिळते. चांगले परिस्थिती चांगले. माझ्याकडे काय नव्हतं ही बी सांगितलं तुम्हाला. आज जर बघितलं तर आमचे चौघा भावा भावांची एक अर्ध्या कोटी रुपयाची विस्टट आहे. बाळूमामा समोर आहेत, खोटं बोलणार नाही. पण आम्ही सुद्धा एक तर रक्त वकलं, रक्त सांडलं माझं एका बग्यामध्ये पाय मोडला बघा नंबर अकरामध्ये सेवा करताना. दुसरा माझा पाय बघा नंबर चारला चालल्यावर कुत्र्याची कळवंड आडव्याल्या, ती माझ्या कुत्र्याच्या कळवंडीत गाड्या अडकल्यावर पाय मोडला. एकच पाय माझा दोन ठिकाणी मोडलाय बाळूमामाच्या मेंढरात जाताना. असे बरंचच बरंचच अडचणी, असं बरंच काय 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 संकट आलेलं सारणारा देव बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, जय बाळूमामा.
चांग बरं, चांग बरं. जय बाळू.